सप्तमातृका या संकल्पनेचा विकास इसवी सनाच्या पाचव्या शतकापासून झालाय. अर्थात सप्तमातृका अशा अचानक तयार झालेल्या नाहीत, तर त्यांना मातृदेवतांची मोठी पार्श्वभूमी आहे. वैदिक किंवा पौराणिक काळामध्ये सात या अंकाला फार महत्त्व होतं. सप्तमातृकांना प्राधान्य मिळण्यामागे हे कारण असावं. कुषाण काळामध्ये मातृकांसोबत स्कंद किंवा काही वेळेला कुबेर दिसतो. गुप्त काळामध्ये स्कंदाच्या जागी वीरभद्र रूपातला शिव दिसतो. गुप्त काळामध्ये सप्तमातृकांचा क्रम पण अधोरेखित झालाय. तो क्रम असा आहे: ब्रह्माणी, माहेश्वरी, कौमारी, वैष्णवी, varahi, इंद्राणी आणि चामुंडा. सप्तमातृका या ब्रह्मा, विष्णू, महेश आदी देवांच्या शक्ती आहेत. या देवांप्रमाणेच त्यांची आयुध आहेत आणि त्यांची वाहनं पण आहेत. अनेक राजवटींच्या सप्तमातृका या कुलदेवता होत्या. बदामी चालुक्य स्वतःला सात मातांनी रक्षिलेले असे म्हणून घेत. सप्तमातृकांविषयी अधिक माहितीसाठी तुम्ही माझा यूट्यूबवरचा व्हिडिओ अवश्य पहा.